नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गणेश आणि बुधवार यांच्यात काय संबंध आहे, या दिवशी कोणते उपाय केल्यावरती इच्छित फळ मिळते, बुधवारच्या पूजा उपायाचे महत्त्व, या दिवशी करायची पूजा विधी आणि गणपतीला प्रसाद म्हणून मोदक का अर्पण केला जातो यामागची कथा जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया गणेश आणि बुधवार यांच्यात काय संबंध आहे. बुधवारचा दिवस प्रथम पूजनीय प्रभू श्री गणेश यांच्या व्यतिरिक्त बुध ग्रहाला समर्पित आहे. बुधवारी गणपतीची पूजा केल्याने कुंडलीत बुधाची स्थिती मजबूत होते. म्हणूनच या दिवशी काही उपाय केल्याने संकटांपासून मुक्ती मिळते. सनातन धर्माप्रमाणे प्रत्येक दिवस कोणत्या न कोणत्या देवाला समर्पित आहे. अशातच बुधवार हा दिवस गणपतीला समर्पित आहे. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने जीवनातील सर्व विघ्न दूर होतात. तर जाणून घेऊया गणपती आणि बुधवार यांच्यात काय संबंध आहे. पौराणिक कथेनुसार जेव्हा पार्वतीने कैलासावर आपल्या हाताने भगवान गणेशाची निर्मिती केली त्या दिवशी बुधवार हा वार होता. अशात गणपतीची पूजा करण्यासाठी बुधवार श्रेष्ठ दिवस मानला गेला. आता आपण पाहूया कोणत्या कारणामुळे गणपतीला बुधवार प्रिय आहे. बुधवारला सौम्य वार देखील म्हणतात. तर गणपती सौम्यतेसाठी प्रिय आहे. यामुळे बुधवारी गणपती पूजेचं महत्त्व आहे. बुधवार अनेक कारणांमुळे शुभ दिवस मानला गेला आहे. कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यासाठी हा दिवस अनुकूल ठरेल. या दिवशी गणपतीची पूजा अर्चना केल्याने सुख सौभाग्य मिळतं आणि सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. आता आपण पाहूया कोणत्या उपायाने इच्छित फळ मिळेल. गणपतीला मुगाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. असे 7 बुधवार करावे. याने मनोइच्छित फळप्राप्ती होते आणि बुध ग्रहाचा दोष देखील नाहीसा होतो. सोबतच आपण पूजनमध्ये 11 किंवा 21 दुर्वा जोड अर्पित कराव्या. अशाने गणपतीची सदैव कृपा राहते. बुधवारी किन्नरांना हिरवे वस्त्र दान करावे. मंदिरात जाऊन किंवा गरजूंना हिरवी मूग डाळ दान करावी. अशाने कुंडलीमध्ये बुध ग्रह मजबूत होतो आणि आरोग्य संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळते. बुधवारी या गोष्टींचे दान करणे फलदायी ठरते. नारद पुराणानुसार बुधवारी गणेश चालिसा किंवा गणेश स्तोत्राचे 11 वेळा पठण केल्याने घरात सुख शांती राहते. आणि करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी गायीला हिरवे गवत खाऊ घालावे. अशाने प्रगती होते. आता आपण पाहूया बुधवार पूजा आणि उपायाचे महत्त्व.
बुधवार हा गणपतीला समर्पित आहे. गणपतीची कृपा प्राप्त करण्यासाठी भक्त बुधवारी विधिवत पूजनासह विविध उपाय करतात. या दिवशी केलेल्या पूजा आणि उपायांनी गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व अडथळे दूर करतात. धार्मिक मान्यतेनुसार बुधवारी भक्तांनी गणपतीची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली तर त्याचे रखडलेले कार्य पूर्ण होतात. धार्मिक मान्यतेनुसार श्री गणेशाचे ध्यान केल्याने माणसाच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. आता आपण पाहूया बुधवारी गणपतीची पूजा विधी. बुधवारी गणपतीची पूजा करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर गणपतीचे नाम स्मरण करा. बुधवारी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी हिरवे कपडे परिधान करा. पूजा घरात स्वच्छता करून पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसा आणि नंतर पूजा सुरू करा. पूजेदरम्यान गणपतीला दिवा, फुले, कापूर, धूप, रोळी, लाल चंदन आदी मोदक इत्यादी अर्पण करा. त्यानंतर गणपतीला सिंदुराचा टिळक लावा. श्री गणेशाला ताज्या दुर्वा अर्पण करत मोदकाचा नैवेद्य द्या. शेवटी गणपतीची आरती आणि त्याच्या मंत्रांचा जप करावा. आता आपण पाहूया बुधवारी कोणते उपाय करावेत. बुधवारी हिरवे वस्त्र परिधान करा. गरजूंना हिरवी मूगडाळ दान करा. विघ्नहर्ता गणेश स्तोत्राचा पाठ करा. गणपतीच्या मंदिरात जात दुर्वा अर्पण करा किंवा हत्तीला दुर्वा खाऊ घाला. गायीला हिरवा चारा खाऊ घाला. आता आपण पाहूया गणपतीला प्रसाद म्हणून मोदक का अर्पण केला जातो, यामागची काय पौराणिक कथा आहे. हिंदू धर्मात प्रथम पूजनीय देव म्हणून गणपती पूजले जातात. गणेश पूजनाशिवाय कोणतेच धार्मिक कार्य पूर्ण होत नाही अशी मान्यता आहे. त्यामुळे कोणतेही शुभ कार्य असो किंवा कोणत्याही नवीन कार्याचा प्रारंभ असो, सर्वात आधी गणेश पूजन केले जाते. अशा या गणपतीला पूजेमध्ये प्रसाद म्हणून मोदक अर्पण करण्याची परंपरा प्राचीन काळापासून सुरू आहे. कारण गणपतीला मोदक प्रिय असून ते अर्पण केल्याने गणपती लवकर प्रसन्न होतात. गणपतीला मोदक आवडण्यामागे एक पौराणिक कथा आहे. आता आपण जाणून घेऊया काय त्यामागे पौराणिक कथा आहे.
गणपती आणि मोदकासंदर्भात एक पौराणिक कथेनुसार एकदा देवांचे देव महादेव आणि माता पार्वती एकांतात होते आणि त्यांनी गणपतीला येथे कोणालाही येऊ देऊ नये अशी सूचना केली होती. दरम्यान विष्णूचा अवतार तथा महादेवाचे शिष्य परशुराम तेथे आले. परशुरामाला महादेवाचे दर्शन घ्यायचे होते, पण गणपतीने परशुरामाला रोखले. यामुळे संतापलेले परशुरामने गणपतीशी युद्ध करायला सुरुवात केली. गणपती आणि परशुराम यांच्यात युद्ध सुरू असताना त्यावेळी परशुरामाने त्यांचा परशु वापरला, जो त्याला महादेवाने दिला होता. वडिलांच्या म्हणजेच महादेवाच्या शस्त्राविषयी आदर म्हणून गणपतीने परशुचा वार स्वीकारला आणि यात गणपतीचा एक दात तुटला. नंतर दोघांना आपली चूक लक्षात आल्यावर युद्ध थांबले. मात्र दात तुटल्यामुळे गणपतीला जेवायला त्रास होऊ लागला. गणपतीची ही समस्या लक्षात घेत माता पार्वतीने गणपतीला खाणे सोपे होईल असे पदार्थ तयार केले. त्यातला एक पदार्थ म्हणजे मोदक. मोदक खायला खूप मऊ होते, त्यामुळे गणपती ते सहज आणि आवडीने खाऊ लागले. तेव्हापासून गणपतीला मोदक खूप प्रिय आहे. त्यामुळे गणपतीला प्रसन्न करण्यासाठी भक्त गणपती पूजेदरम्यान मोदक अर्पण करतात. काही पौराणिक शास्त्रांमध्येही मोदकाचा उल्लेख आढळतो. मोदक म्हणजे आनंद आणि गणपती हे सुख आणि शुभ कार्याची देवता मानले जाते, म्हणून त्यांना मोदक अर्पण केला जातो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.